अवी, अवी असं म्हणत मन्नत पुढं पळत सुटली. तर दुसरीकडे अविनाश एअरपोर्टच्या बाहेर आला होता आणि आपल्या गाडीच्या दिशेने जाऊ लागला. तेवढ्यात मन्नतचा जोरात आवाज आला, अवी. मन्नतचा आवाज ऐकून अविनाशची पावलं थबकली. त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. श्वासही वेगानं घेणं सुरू झालं. हवामानानं आपला रंग बदलला. वीज कडकडली आणि पाऊस कोसळू लागला. जणू आज निसर्गही त्यांच्या भेटीने आनंदित झाल्यासारखा वाटत होता. मन्नत पावसात भिजत भिजत अविनाशकडे येत होती. तिचे अश्रूही पावसाच्या थेंबांमध्ये हरवून गेले होते. तेवढ्यात अविनाशने मागे वळून पाहिलं आणि समोर मन्नतला पाहून त्याच्या डोळ्यात पुन्हा एकदा पाणी आलं. मन्नत त्याच्याकडे जवळ येत होती आणि अविनाशचं धडधडणं अधिकच वाढत होतं. मन्नत त्याच्यासमोर उभी राहिली आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून पाहू लागली. जणू विचारत होती, तुम्ही एवढंही सांगू शकला नाही? अविनाशच्याही डोळ्यात प्रश्न होते. जणू सांगत होता, मी नाही बोललो तर तू तरी सांगायचंस ना. प्रेम फक्त मुलगाच व्यक्त करतो असं थोडंच असतं. दोघं एकमेकांकडे पाहत राहिले. पावसाचे थेंब आणि थंड वारे त्यांना स्पर्श करत जात होते. ते पाहून आजूबाजूचे लोक थबकले आणि हसत हसत त्यांच्याकडे पाहू लागले. तेवढ्यात अविनाशने हलक्या हाताने मन्नतचा चेहरा आपल्या हातांच्या कपाळामध्ये लपवला. पावसाच्या थेंबांमध्ये अश्रू हरवत गेले तर मन्नत डोळे बंद करून त्याच्या स्पर्शात स्वतःला गुंतवून टाकत होती. तेवढ्यात अविनाशच्या तोंडून एक वेदनांनी भरलेली हलकीशी कुजबूज आली, इतकं प्रेम करतेस तरी मला सोडून चालली होतीस? हे ऐकताच मन्नतच्या बंद डोळ्यांतून अश्रू गळू लागले. ती हलक्या आवाजात डोळे उघडत म्हणाली, मला वाटलं होतं की तुम्ही कोणीतरी दुसऱ्याला प्रेम करता. हे ऐकून अविनाश तिच्या डोळ्यात खोलवर पाहत म्हणाला, एकदा तरी सांगून पाहिलं असतंस. तुझ्या मस्तकात माझ्या नावाचा सिंदूर भरून तुला कायमचं माझं करून घेतलं असतं. मग जगात कोणतीही ताकद मला तुझ्यापासून दूर करू शकली नसती. त्यावर मन्नत तिचं कपाळ त्याच्या कपाळाला टेकवत म्हणाली, इतकं प्रेम करत होतास तर का नाही सांगितलंस अवी? का माझ्या प्रेमाला समजून घेतलं नाहीस? हे ऐकून अविनाश हसत म्हणाला, मूर्ख होतो ना, म्हणून नाही समजू शकलो. असं म्हणत तो आपले नाक तिच्या नाकाला हलकेसे स्पर्शवतो तर मन्नतचा चेहरा चिडलेला होतो. हे पाहून अविनाश तिला आपल्या छातीशी बिलगून घेतो आणि मन्नत अश्रूंच्या ओलसरपणातही दोन्ही हातांनी त्याच्या पाठीला घट्ट धरते. त्यांच्या या भेटीला पाहून आजूबाजूचे सर्व लोक आनंदानं टाळ्या वाजवू लागतात. दोघंही एकमेकांच्या छातीशी बिलगलेले पावसाच्या थेंबांना आपल्यात सामावून घेत होते आणि आजूबाजूचे लोक त्यांच्याकडे पाहत हसत होते. मन्नत कोणाचीही पर्वा न करता डोळे बंद करून अविनाशच्या छातीवर शांततेनं विसावली होती. तेवढ्यात तिने हलकेच डोळे उघडले आणि तिला लक्षात आलं की आजूबाजूचे लोक त्यांच्याकडे पाहत आहेत. हे पाहून मन्नत अविनाशपासून अलग होण्याचा प्रयत्न करू लागली, पण अविनाशच्या मजबूत मिठीतून ती सुटू शकली नाही. त्यावर तिनं आजूबाजूच्या लोकांकडे एक नजर टाकली आणि हळूच अविनाशच्या कानात म्हणाली, अवी, सोडा ना, बघा सगळे बघत आहेत. यावर अविनाश शांतपणे तिच्या कुशीतच राहून म्हणाला, माझं काही जात नाही, कोणालाही बघू दे. हे ऐकून मन्नतच्या ओठांवर एक हलकीसे स्मित हास्य उमटलं आणि ती तशीच त्याच्या छातीशी लावून राहिली. थोड्या वेळाने मन्नत काही विचार करत म्हणाली, अवी, मला काही सांगायचं आहे तुम्हाला. हे ऐकून अविनाश तिच्यापासून हलकाच दूर झाला आणि म्हणाला, बोल ना, काय सांगायचंय? मन्नत आजूबाजूला पाहते आणि पुढच्या क्षणी ती अचानक जमिनीवर गुडघ्यावर बसते आणि अविनाशकडे पाहू लागते. हे पाहून अविनाश हैराण होतो आणि गर्दीतून कोणीतरी जोरात शिट्टी वाजवतं. अविनाश तिच्याकडे पाहतच राहतो आणि मन्नत तसंच त्याच्याकडे बघत म्हणते, अवी, लग्न करशील माझ्याशी? वचन देतोस ना तू मला कधी एकटं सोडणार नाही? तू जसा आहेस तसाच मला आवडतोस. मला माझं सगळं आयुष्य फक्त तुझ्यासोबत घालवायचं आहे. तुला माझी साथ मंजूर आहे का? असं म्हणत मन्नत अविनाशकडे नजर रोखून ठेवते आणि त्याच्या उत्तराची वाट पाहू लागते. अविनाशला अजूनही विश्वास बसत नव्हता की मन्नत त्याला अशा प्रकारे प्रपोज करत आहे. तो तसाच स्तब्ध तिला पाहत राहतो. थोडा वेळ काही न बोलल्यावर गर्दीतून एक मुलगा पुढे येतो आणि म्हणतो, काय विचार करताय सर? माझं ऐका हो म्हणा. मुलगी प्रपोज करते लग्नासाठी, नाही म्हणू नका. फार क्वचितच अशा मुली भेटतात ज्या इतकं धाडस करून प्रेमाचं असं खुलेआम व्यक्त करतात. प्लीज हो म्हणा सर. हे ऐकून सगळे लोक एकमुखानं म्हणतात, हो बोला. सगळे चीअर करू लागतात. अविनाश त्यांच्याकडे पाहून हसतो आणि मग मन्नतकडे पाहत म्हणतो, मला मंजूर आहे. हे ऐकताच मन्नत आनंदी होते आणि आजूबाजूचे लोक टाळ्या वाजवू लागतात. अविनाश तिला हाताने उचलतो आणि पुन्हा तिच्या छातीशी लावून घेतो. तेवढ्यात त्याचा फोन वाजतो. तो मन्नतपासून हलकासा दूर होतो आणि खिशातून फोन काढून रिसीव्ह करतो. फोनवरून जे ऐकतो ते ऐकल्यावर त्याचा चेहरा गंभीर होतो. शांत स्वरात तो फक्त एवढंच म्हणतो, ठीक आहे, आम्ही येतो. असं म्हणत त्याने फोन खाली ठेवला आणि मग मन्नतकडे बघत म्हणाला, घरी चल मन्नू. यावर मन्नत त्याच्या चेहऱ्यावर आलेली गंभीरता पाहून घाबरत म्हणाले, काय झालं अवी? घरी सगळं ठीक आहे ना? हे ऐकून अविनाश तिचा हात धरत म्हणाला, चल सांगतो तुला. इकडे प्रथमच्या घरी. प्रथमच्या डोळ्यांनी हळूहळू उघड घेतली तर समोर उभे असलेले लोक पाहून तो चकित झाला. प्रवीणजी, सरिताजी, राघव, समीर, कृषा, इशिका, अविनाश, मन्नत आणि माहिरा. माहिराच्या डोळ्यांतून अश्रू ओघळलेले दिसत होते. जणू प्रथमला गोळी लागल्यावर ती किती रडली असेल त्याचा पुरावा तिच्या गालावरचे कोरडे झालेले अश्रूंचे निशाण होते. दुखावलेले भाव तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते, जे प्रथमच्या नजरेत भरले आणि त्याच्या मनाला टोचले. सगळेजण शांतपणे प्रथमकडे पाहत होते. तेवढ्यात समीरने प्रथमकडे एक नजर टाकत शांतता भंग करत राघवकडे पाहून म्हणाला, चल राघव, आपण इथे थांबण्यात काही अर्थ नाही, कारण ह्याला आपण आपले वाटत नाही आहोत, म्हणूनच याने आपल्याला काही सांगितलंच नाही. हे ऐकून राघव समोर प्रथमकडे रागाने पाहून म्हणाला, बरोबर बोललास. आपल्याला इथे थांबण्याचं काही कारण नाही. हे नेहमी आपल्या मनानेच चालतं. आज याला गोळी लागली तरी आपल्याला सांगितलं नाही. उद्या अजून काही होईल तर तेही लपवून ठेवेल. जेव्हा त्याच्या मनात आपल्यासाठी जागाच नाही तर इथे थांबण्याचा उपयोगच काय? चला निघूया, असं म्हणत राघव गप्प झाला. समीर आणि राघव दोघंही प्रथमकडे रागाने पाहत निघून जाणारच होते. तेवढ्यात एक वेदनादायक आवाज आला, इथून जाऊन तुम्ही दोघं मला आणखी त्रास देताय. हे ऐकताच समीर आणि राघवचे पाय थांबले. प्रथमच्या आवाजातली वेदना त्यांनी अनुभवली आणि त्याच्या डोळ्यात पाहताच त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात प्रथम राघवकडे निरागसपणे पाहत म्हणाला, माफ कर रे यार, मी कुणालाही त्रास द्यायचा नव्हता म्हणून नाही सांगितलं. यावर समीर थोडा रागात म्हणाला, आणि न सांगूनही तू आम्हाला त्रास दिलास. जर ही गोळी मलाच लागली असती तर? प्रथम त्याला मध्येच थांबवत दुखऱ्या आवाजात म्हणाला, असं बोलू नकोस रे माझ्या भावा. यावर समीर म्हणाला, जेव्हा माझ्याबद्दल ऐकलंस तेव्हा तुला त्रास झाला ना? मग माझं काय, जो तुझी ही अवस्था पाहून मला सहन होत नाही? तुला काही झालं असतं तर? असं म्हणताना समीरचा गळा भरून आला. हे जाणून प्रथम हलकेच हसला आणि त्याने आपले दोन्ही हात पसरवत प्रेमाने म्हणाला, इकडे ये रे माझ्याजवळ. हे पाहून समीर पटकन धावत येऊन प्रथमला मिठी मारतो. प्रथम प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि समीरचं प्रथमवरचं प्रेम पाहून आजूबाजूच्या सर्वांच्याच डोळ्यात आनंदाश्रू उभे राहतात. समीर प्रथमला घट्ट मिठी मारून रडत होता हे प्रथमच्या लक्षात आलं. त्याने त्याला स्वतःपासून अलग केलं आणि त्याच्या गालांवर आलेले अश्रू पुसत त्याला न रडण्याचा इशारा केला. यावर समीर स्वतःला सावरत हलकसं हसला. तेव्हा प्रथम प्रेमाने म्हणाला, आता मी ठीक आहे आणि तुझ्यासमोर आहे. ज्याच्याकडे तुझ्यासारखा भाऊ असतो त्याला काही होऊच कसं शकतं? हे ऐकून राघव हळू आवाजात कुजबुजला, हो, म्हणजे मी तर काहीच नाही ह्याच्यासाठी. तेव्हाच कृषा उदास स्वरात म्हणाली, भाऊ तुम्ही आम्हाला विसरला आहात. राघव लगेच प्रथमकडे रागाने पाहत म्हणाला, आणि मलाही. हे ऐकून सगळे हसले. त्यांची ही लाडीक तक्रार ऐकून प्रथम प्रेमाने म्हणाला, अरे तुम्हाला कोणी थांबवलंय का? चला तुम्ही दोघंही या माझ्याजवळ. हे ऐकून कृषा आणि राघव दोघेही प्रथमजवळ आले. कृषाने प्रथमच्या हातावरची जखम पाहिली आणि डोळ्यात अश्रू भरून हलक्याने विचारलं, दुखतंय ना भाऊ? यावर प्रथम तिच्या कपाळावर चुंबन घेत प्रेमाने म्हणाला, अजिबात नाही. कृषा निरागसपणे म्हणाली, खरंच? प्रथम तिचे नाक पकडत मिश्किलपणे म्हणाला, मोठी. तेवढ्यात प्रवीणजी म्हणाले, देवाचे हजारदा आभार की गोळी फक्त अंगाला स्पर्श करून गेली. सरिताजी त्यांच्या बोलण्याला मान्यता देत म्हणाल्या, बरोबर बोललात. मग प्रथमकडे पाहून म्हणाल्या, आपण स्वतःची काळजी घ्यायला हवी बेटा, कारण आता तू एकटा नाही आहेस. आमच्या खूप जणांचं आयुष्य तुझ्याशी जोडलेलं आहे. स्वतःबद्दल नाही तर त्यांच्याबद्दल तरी विचार करा. असं म्हणत सरिताजीने माहिराकडे पाहिलं, जी ओल्या डोळ्यांनी प्रथमकडे पाहत होती आणि लगेच नजर वळवून घेतली. थोड्याच वेळात सगळे हॉलमध्ये जाऊन बसले. इशिका आणि कृषा सगळ्यांसाठी पाणी आणायला गेल्या.
त्यावेळी प्रथमजवळ फक्त माहिरा होती, जी शांतपणे त्याच्याकडे पाहत होती. सगळे बाहेर जाताच प्रथमच्या चेहऱ्यावर गंभीरता आली. तो रागाने माहिराकडे पाहून म्हणाला, हे काय केलंय स्वतःचं? मी असं सोडून गेलो होतो का तुम्हाला माहिरा? तुमचा चेहरा पाहिलात का? मला काही झालेलं नाही आहे, आता मी ठीक आहे. गोळी फक्त छेदून गेली होती, असंच थोडंफार चालत असतं, असं म्हणत तो तिला रागाने पाहू लागला. माहिरा डोळ्यांतून पाणी साचवत म्हणाली, जर ती गोळी मला लागली असती तर? तेवढ्यात प्रथम तिला मध्येच थांबत थोड्या रागाने म्हणाला, बस आता यापुढे काही बोलायचं नाही आहे. प्रथम अजूनही तिला कठोर नजरेने पाहत होता. तेव्हा माहिरा थोड्या नाराजीने म्हणाली, हां छान आहे तुमचं. जेव्हा माझी वेळ आली तेव्हा तुम्हाला सहन झालं नाही आणि मला काय वाटतं ते कसं सहन करू? तुम्हाला गोळी लागली होती, मी कसं शांत राहू प्रथमची? माहिरा रागाने त्याच्याकडे पाहत होती. प्रथम काहीतरी बोलणार इतक्यात माहिरा नाक चढवत म्हणाली, ओरडायला मी तुम्हाला पाहिजे, पण ओरड तुम्ही मला देत आहात. एकदा तरी छातीशी लावून घ्यायला हवं होतं, पण नाही, तुम्ही तर खडूस झालात, असं म्हणत माहिरा लहान मुलांसारखी रडायला लागली. तिला अशा अवस्थेत पाहून प्रथमचा राग विरघडला आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तो शांतपणे तिच्याकडे पाहत राहिला. माहिरा आतून वाट पाहत होती की प्रथम तिला जवळ ये म्हणून सांगेल आणि ती त्याच्याजवळ जाऊन बिलगेल. अखेर प्रथम तिला प्रेमाने पण हळुवार आवाजात म्हणाला, इथे ये माझ्याजवळ. हे ऐकताच माहिरा लगेच प्रथम जवळ आली आणि त्याने तिला मिठी मारली. त्यावेळी त्याच्या हातात थोडा दुखापतीचा त्रास झाला, पण त्याने सहन केलं. माहिरा त्याच्याजवळ लिपटली. दोघं काही क्षण एकमेकांच्या श्वासांमध्ये हरवले. तेव्हा प्रथम म्हणाला, इतकं प्रेम करतेस माझ्यावर की स्वतःलाच विसरतेस? हे ऐकून माहिरा त्याच्यापासून थोडी दूर झाली आणि रागाने बघत हळूच म्हणाली, का करू नये का? प्रथम तिच्या चेहऱ्यावर आलेले केस तिच्या कानामागे करत प्रेमाने म्हणाला, करायला हवं बाळ, पण इतकं नाही की स्वतःला सांभाळूच शकणार नाहीस. आत्ताच मी वाचलो, पण पुढच्या वेळी काही झालं तर? हे ऐकून माहिरा व्याकुळ होऊन त्याच्या तोंडावर हात ठेवते आणि डोळ्यांतून अश्रू ढाळत नकारार्थी मान हलवते. पुढच्या क्षणाला प्रथमपासून दूर होण्याचा विचार करताच माहिराच्या डोळ्यांतून अश्रू वाहायला लागतात. हे पाहून प्रथम तिला पुन्हा आपल्या छातीशी घट्ट धरून घेतो. थोड्याच वेळात माहिरा आणि प्रथमही हॉलमध्ये येतात. त्यावर समीर पटकन प्रथमकडे येऊन म्हणतो, भाऊ तुम्ही का आलात? तुम्हाला तर आराम करायला पाहिजे होतं. यावर माहिरा समीरच्या बोलण्याला उत्तर देत म्हणते, ते म्हणून, कारण तिथे एकटं रूममध्ये मन लागत नव्हतं, असं म्हणत माहिरा हळूच हसते. तिचं बोलणं ऐकून अविनाश म्हणतो, लागणार कसं, कारण आपल्या माणसांमध्येच तर खरं सुखशांती मिळते. त्यावर माहिरा एक नजर मन्नतकडे पाहते आणि लगेच अविनाशकडे पाहून पण मन्नतला उद्देशून म्हणते, बरोबर म्हणाला तुम्ही भाऊ, काही लोक आहेत ज्यांना आपल्यापासून दूर जाऊनच समाधान मिळतं, असं म्हणत माहिराने पुन्हा मन्नतकडे पाहिलं.
मन्नतला हे लक्षात यायला वेळ लागला नाही की हे शब्द तिच्यासाठीच आहेत. आता सगळ्यांच्या नजरा मन्नतवरच स्थिरावतात. मन्नत सगळ्यांकडे एक नजर टाकून आपला चेहरा खाली घालते. तेव्हा अविनाश म्हणतो, आता कोणीही कुठेही जाणार नाही आणि मन्नत तर अजिबात नाही, कारण मी मन्नूशी लग्न करणार आहे. हे ऐकून सगळे खुश होतात, पण मन्नत अजूनही शांत असते. तिचं लक्ष फक्त अविनाशकडे असतं. तेवढ्यात राघव अविनाशकडे पाहून मजेने म्हणतो, शेवटी तूही स्वतःच्या बर्बादीचा निर्णय घेतलास. राघवचं हे वाक्य ऐकून समीर, प्रथम आणि प्रवीणजी जोरात हसतात. बाकीच्या मुली राघवकडे रागाने बघतात. जेव्हा राघवला जाणवतं की सगळ्या त्याच्याकडे बघत आहेत तेव्हा तो हसणं थांबवून म्हणतो, सॉरी, मी फक्त मजा करत होतो. सगळे काही वेळ त्याच्याकडे बघतात आणि मग मुलीही हसून घेतात. सगळे गप्पांमध्ये मग्न असताना प्रवीणजी म्हणतात, मुलांनो, मला ऑफिसमध्ये एक महत्त्वाचं काम आहे, मी निघतो. यावर राघव उभा राहत म्हणतो, डॅड, मीही तुमच्यासोबत येतो. कालच्या प्रोजेक्टबद्दल थोडं बोलायचं आहे. समीर इशिका आणि कृशाला घरी सोडून मग येईल, असं म्हणत राघव समीरकडे पाहतो. त्यावर समीर म्हणतो, ठीक आहे भाऊ, तुम्ही जा. हे ऐकून राघव प्रथमकडे पाहतो आणि थोड्या कडक सुरात म्हणतो, आणि तू जर आज ड्युटीवर गेलास ना तर चांगलं नाही होणार तुझ्यासाठी. तुला थेट पोलीस स्टेशनमधून मारत मारत घरी घेऊन येईन. तुझी इज्जत वाटोळं झालं तरी मला फरक पडत नाही, समजला का? असं म्हणत राघव त्याच्याकडे रागाने बघतो. त्यावर प्रथम हलकंसं हसत मान हलवतो आणि बाकीचेही चेहऱ्यावर हसू दाबून हसतात. यानंतर राघव आणि प्रवीणजी ऑफिससाठी निघून जातात आणि बाकीचं सगळं पुन्हा गप्पांमध्ये गुंतून जातात. तेव्हा माहिरा अविनाशकडे पाहून म्हणते, भाऊ, आता तुमचं लग्न होणार आहे तर या गोष्टीवर काहीतरी गोड हवं. चला तुम्ही सगळे बसून गप्पा मारा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी काहीतरी गोड करून आणते. जसं माहिरा किचनकडे वळली तसंच मध्येच मन्नत म्हणाली, थांबा मी हो, मीही तुझ्यासोबत येते तुला मदत करायला. यावर माहिराने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त एक नजर मन्नतकडे टाकून ती किचनकडे निघून गेली. हे पाहून मन्नत हळू आवाजात पुटपुटली, ही सुद्धा काही कमी नाही आहे, कधी कधी अविनाशसारखी खडूस होऊन जाते. मग एक क्षण थांबून माहिराची नाराजी आठवत म्हणाली, बहुतेक रागावली आहे, आता तिला मनवावंच लागेल, असं म्हणत ती लवकरच किचनकडे निघून गेली. तेवढ्यात कृषा म्हणाली, संधी द्या. मन्नत मागे वळून कृषाकडे पाहत म्हणाली, हो बोला. कृषा हसत म्हणाली, झालं तर गोड जास्त टाका हां, मला गोड खूप आवडतं. कृषाच्या चेहऱ्यावरचं हसू अधिकच गहिरं झालं. ते ऐकून मन्नत हळूच म्हणाली, हो, आणि ती किचनकडे निघून गेली. इकडे समीर कृषाकडे पाहत मनात म्हणतो, तुला गोडात गोड हवं असतं आणि मला तुझ्या ओठांची मिठास, जी एकदा ओठांवर जाणवली की सगळा थकवा निघून जातो, असं मनात म्हणत समीरच्या ओठांवर एक शरारती स्मित झळकलं. ज्या क्षणी कृषाची नजर समीरवर पडली तशी तिची धडधड वाढली. त्याच्या थंड नजरा स्वतःवर जाणवताच ती थरथरली आणि तिने नजर दुसरीकडे वळवली. हे पाहून समीर मनात म्हणतो, फक्त नजरेनं वितळून नजर चुकवणं म्हणजे काय हे तर तुमच्याकडून शिकावं, असं म्हणत त्याने नजर बाजूला घेतली.
कृषा हे ऐकून हलकंसं हसली. इकडे माहिरा सुजीचा हलवा बनवण्यात गुंतलेली होती आणि मन्नत ड्रायफ्रूट चिरत होती, पण ती मध्येच मध्ये माहिराकडे बघायची. माहिरा ते सगळं नीट समजूनही काही बोलली नाही. बोलचाल न झाल्यामुळे मन्नत थोडी उदास झाली होती. ती चिरतच होती की अचानक तिच्या बोटाला काप बसला. ती हलकंसं आह म्हणाली. हे ऐकून माहिराने तिच्याकडे बघितलं. बोटातून रक्त वाहून ती घाबरून तिच्याजवळ आली आणि म्हणाली, हे काय केलं तुम्ही? असं म्हणत माहिरा मागे वळून ड्रॉवरमधून फर्स्ट एड बॉक्स काढते आणि ते स्लॅबवर ठेवते. मग त्यातून औषध काढून मन्नतच्या बोटावर लावायला लागते. ते पाहून मन्नत तिच्याकडे हसत बघते. तेव्हाच माहिरा तिला थोड्या रागाने म्हणते, हे समजू नकोस की माझा राग संपला आहे. मी अजूनही तुझ्यावर रागावलेली आहे मन्नू. खूप आवड आहे ना तुला आमच्यापासून दूर जाण्याची, तर जा. असं म्हणत माहिरा तिच्याकडे पाहते. मन्नत तिला निरागसपणे बघून हळूच म्हणते, माफ कर, आता कुठेच नाही जाणार. असं म्हणत मन्नत तिच्याकडे आशेने पाहू लागते. त्यावर माहिरा तिच्या डोळ्यात बघत विचारते, तुला वाटतंय की मी तुला माफ करावं? हे ऐकून मन्नत खुश होऊन म्हणते, हो. माहिरा तिच्याकडे पाहत थोडंसं घाबरवत म्हणते, ठीक आहे, पण तुला माझ्यापासून दूर जाण्याची शिक्षा भोगावी लागेल. मंजूर आहे का? मन्नत क्षणाचाही विचार न करता म्हणते, मंजूर आहे, सांग काय शिक्षा आहे. हे ऐकून माहिरा मनात म्हणते, आत्ता मजा येणार. मग मन्नतकडे पाहून बिनधास्तपणे म्हणते, तर तुझी शिक्षा ही आहे की तुला सगळ्यांसमोर माझ्या भावाला किस करावं लागेल. हे ऐकताच माहिराच्या चेहऱ्यावर खट्याळ हसू येतं. माहिराचं बोलणं ऐकून मन्नतचे डोळे आश्चर्याने मोठे होतात. ती तोंड उघडून माहिराकडे बघत राहते. त्यावर माहिरा तिचं तोंड हलकंसं बंद करत म्हणते, आता कसं करायचं ते तू बघ, माफ करायचं असेल तर जे सांगितलंय ते कर. असं म्हणत माहिरा स्लॅबकडे वळते आणि हसत हसत तयार झालेला हलवा एका मोठ्या बोलमध्ये काढते आणि त्यात ड्रायफ्रूट टाकते. तेवढ्यात मन्नत म्हणते, मिहू, हे मी कसं करू शकते, तू काही दुसरं. पण मध्येच माहिरा तिच्याकडे न पाहता म्हणते, हा तुझा प्रॉब्लेम आहे. मग बोल हातात घेत ती मन्नतकडे वळते आणि हलव्याचा सुगंध घेत म्हणते, मी तर बाहेर जाते, तू ये ना नंतर. असं म्हणत माहिरा तिथून निघून बाहेर जाते. मन्नत तिला हाक द्यायचा प्रयत्न करते, पण माहिरा हसत हसत किचनमधून बाहेर जाते. आणि इकडे मन्नत आपल्या नखांना दाताखाली दाबत विचार करत बसते की सगळ्यांसमोर अविनाशला किस कसं करू. मन्नत काही वेळ विचार करत बसलेली असते की ती काय करावं. तेव्हाच अचानक तिच्या ओठांवर एक गोड हसू उमटलं आणि ती हळूच म्हणाली, फक्त किसच तर करायचं आहे ना, तर करूच, मग कुठेही का असे ना. असं म्हणत ती किचनमधून बाहेर येते आणि हॉलकडे जाते. समोर माहिरा सर्वांना हलवा देताना दिसते. त्याचवेळी तिची नजर मन्नतवर पडते आणि ती म्हणते, आपणही या मन्नू, आणि जे सांगितलं ते लवकर करा. हे ऐकून सगळेच गोंधळून माहिराकडे बघू लागतात. माहिरा त्यांच्याकडे बघून हसत म्हणते, म्हणजे हलवा चाखून सांगा कसा वाटला. हे ऐकून सगळे हलकेच हसू लागतात. कृषा हलव्याचा एक घास घेत म्हणते, खूपच यम्मी आहे वहिनी, मन होतं तुमचे हात चाटून टाकावेत. असं म्हणत कृषा लहान मुलासारखी हलवा खायला लागते. समीर समोरच्या सोफ्यावर बसलेला तिला प्रेमाने बघतो. कृषाचा हलवा संपतो आणि ती उदास होऊन म्हणते, माझा तर संपलाच. तेवढ्यात दरवाजाकडून आवाज येतो, संपलाच ना, कारण तू आहेसच मोठी, म्हणून बाकी सगळ्यांपेक्षा आधी साफ केला. सगळ्यांनी त्या आवाजाकडे पाहिलं. समोर निर्भय, अमन आणि निखिल उभे होते. हे ऐकून कृषा निर्भयकडे रागाने बघते तर सगळे त्याच्या बोलण्यावर हसू लागतात. कृषा रागाने उठते आणि निर्भयकडे धावत म्हणते, आज तुला सोडणार नाही. कृषा हातातली वाटी टेबलावर ठेवते आणि निर्भयच्या मागे धावते. तो घराच्या बाहेर पडतो आणि कृषा त्याच्या मागे. हे पाहून सगळे हसू लागतात. समीर निखिल आणि अमनकडे बघून म्हणतो, ते दोघं तर आपापलं बघतील, तुम्ही दोघं या इथे. हे ऐकून निखिल आणि अमन हसत समीरजवळ येतात. अमन प्रथमकडे पाहून थोडं तक्रार करत म्हणतो, भाऊ तुम्ही तर आम्हाला परकं करून टाकलं. राघव भाऊ नसते सांगितले तर आम्हाला काहीच समजलं नसतं की तुम्हाला गोडी लागली आहे. निखिल अमनच्या बोलण्याची सहमती दाखवतो. बिलकुल बरोबर बोलला अमन, आणि तुला माहितीच नाही की किती स्ट्रॉंग आहेत, यांना काही होत नाही म्हणूनच असं करत असतील. असं म्हणत निखिलच्या डोळ्यात पाणी येतं. प्रथम त्यांच्याकडे बघून म्हणतो, इतकं प्रेम करणाऱ्या लोकांना काहीच होऊ शकत नाही. असं म्हणत प्रथम त्यांना जवळ येण्याचा इशारा करतो आणि दोघंही लगेच त्याच्याजवळ येतात. ते दोघं जमिनीवर गुडघ्यावर बसतात आणि प्रथम त्यांचं डोकं प्रेमाने सहलवत म्हणतो, त्या गोडीला देखील माहीत होतं की मला किती प्रेम करणारे लोक आहेत, म्हणून ती स्पर्श करून निघून गेली. आता मी अगदी ठीक आहे. हे ऐकून दोघं प्रथमकडे बघतात. अमन म्हणतो, पण आता तुम्ही एकटे नाही आहात भाऊ, आम्ही तिघंही तुमच्यासोबत आहोत. हे ऐकून प्रथम थोडा पुढे येतो आणि त्यांना मिठी मारून म्हणतो, मला तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि अभिमान देखील. तेवढ्यात निर्भय मागे वळून कृषाला बघतो, जी त्याच्या पाठीवर बसलेली असते. ए मोठी, खाली उतर, नाहीतर तुला खाली फेकून देईन. हे ऐकून कृषा त्याच्याकडे रागाने बघते. फेकून तर दाखव, तुझं तोंड नाही फोडलं तर नाव नाही माझं. निर्भय बेफिकीरपणे म्हणतो, ठीक आहे उतरू नकोस, मीच तुला फेकून देतो. दोन चार हाडं तुटतील ना, मग तोंड फोडायचं भानच राहणार नाही. हे ऐकताच कृषा पटकन खाली उतरते. तो खोटं नाटक करत आपले खांदे चोळत म्हणतो, मोठी कुठली, माहिती आहे का किती दुखतंय? हे ऐकून कृषाचा चेहरा उतरतो आणि ती प्रथमकडे तक्रार करते, भाऊ याला सांगा ना मला मोठी म्हणू नये. प्रथम निर्भयवर बनावटी रागाने ओरडतो, बस कर आता, किती वेळा मोठी मोठी म्हणशील तिला, ती काही मोठी थोडीच आहे, आणि जरी असली तरी काय झालं, माझी बहीण आहे ती. खबरदार जो पुन्हा तिला मोठी म्हणालास. असं म्हणत प्रथम निर्भयवर खोटा राग करतो आणि त्याचं ऐकून आता कृषा अजूनच चिडते. ती समीरकडे पाहत म्हणते, समीर आपल्याला घरी जायचं आहे, चला. हे ऐकून समीर एक नजर निर्भयकडे टाकतो आणि कृषाकडे पाहून म्हणतो, जाऊ, पण आधी आपल्या मित्रांचं अभिनंदन तरी कर. आज ते तिघंही पोलीस ऑफिसर झालेत. हे ऐकून कृषा चकित होते आणि अमन निखिल आणि निर्भयकडे बघते. ते तिघं एकमेकांकडे पाहून हसतात. तेवढ्यात कृषा लगेच निर्भयला मिठी मारते. वा रे चिलगोजा, कमालच केलीस तू. मग थोडं वेगळं होऊन म्हणते, पण हा चमत्कार झाला तरी कसा? तू तर एखादी माशी पण मारू शकत नाहीस, मग चोरांना कसं मारलंस? असं म्हणत कृषा हसू लागते. हे ऐकून निर्भय तिला रागाने बघतो, पण पुढच्या क्षणी कृषा प्रेमाने म्हणते, कॉंग्रॅट्स लंगूर, आज खरंच तू माझा हिरो बनलास. हे ऐकून निर्भय हसतो आणि मनात म्हणतो, काश तुझ्या हृदयाचा हिरोही बनू शकलो असतो. असं म्हणत तो समीरकडे बघतो आणि पुन्हा म्हणतो, पण माझा यार तर माझ्यापेक्षा मोठा हिरो आहे. मी प्रार्थना करतो की तुम्हा दोघांचं नातं नेहमी असंच राहो. तेवढ्यात कृषा त्याच्या बाजूला हात टाकते आणि म्हणते, चल मी तुला हलवा खाऊ घालते. निर्भय पुन्हा चिडवतो, तुझ्यापासून वाचलो तरच खाऊ घालशील. हे ऐकून कृषा त्याला सोफ्याजवळ नेत म्हणते, काहीही हरकत नाही, मी दुसरा बनवते, पण तुला स्वतःच्या हाताने खाऊ घालते. असं म्हणत कृषा किचनकडे जाते, कारण हलवा खरंच संपलेला असतो. तिला किचनकडे जाताना पाहून निर्भय जोरात म्हणतो, मोटी खाण्यालायक बनव हं, समजलीस? हे ऐकून कृषा वळून त्याच्याकडे रागाने पाहते. तेवढ्यात इशी येते आणि म्हणते, चला मीही तुमच्यासोबत येते. हे ऐकून कृषा निर्भयकडे कटाक्ष टाकते आणि इशीसोबत किचनमध्ये निघून जाते. कृषा इशीसोबत हलवा बनवायला जाते तेव्हा प्रथम निर्भयला विचारतो, का रे तिला एवढं त्रास का देतोस? यावर निर्भय हसत म्हणतो, मजा येते रे, जोपर्यंत तिला त्रास देत नाही तोपर्यंत एक विचित्रशी कमतरता वाटते. हे ऐकून सगळे हसायला लागतात. तेवढ्यात निर्भय थोडा गंभीर होऊन प्रथमला विचारतो, भाऊ तुला काही अंदाज आहे का की ते तिघं सध्या कुठे असतील? हे ऐकून प्रथम विचारात पडतो. पुढच्या क्षणी तो म्हणतो, शक्यतो हॉस्पिटलमध्ये असतील, कारण रंगाच्या भावाच्या पायात गोळी लागली होती, त्यामुळे कदाचित त्याला उपचारासाठी घेऊन गेला असेल. यावर अमन विचार करत म्हणतो, पण नक्की नाही सांगता येणार की तो कोणत्या हॉस्पिटलमध्ये गेला असेल. कदाचित त्याने डॉक्टरला धमकावलं असेल की त्याच्याबद्दल कोणालाच सांगू नये. निखिल म्हणतो, पण तरीसुद्धा आपण त्यांना शोधून काढू. भाऊ तुम्ही काळजी करू नका, ते तिघं लवकरच आपल्या ताब्यात असतील. हे ऐकून प्रथम हलकं असतो आणि म्हणतो, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. हे ऐकून निर्भय, अमन आणि निखिलही हलकं असतात. तेवढ्यात निर्भय समीरला विचारतो, काही ठरवलं आहेस का कृषाला कुठे फिरायला घेऊन जायचं आहे? अमन एक नजर समीरकडे टाकतो आणि प्रथमला म्हणतो, भाऊ तुम्हालाही वहिनीला कुठेतरी फिरायला न्यायला पाहिजे. असं म्हणत अमन प्रथमच्या उत्तराची वाट पाहतो. यावर प्रथम मन्नत अविनाशकडे बघून हसत अमनला म्हणतो, नक्कीच जायला पाहिजे, पण आता घरात लग्न आहे ना, तर का नाही सगळे मिळूनच एकत्र कुठेतरी जाऊया.
असं म्हणत प्रथम अविनाशकडे बघतो आणि म्हणतो, बरोबर ना अविनाशजी? हे ऐकून अविनाश मन्नतकडे बघून म्हणतो, हो अगदी बरोबर. तेवढ्यात समीर म्हणतो, तर सांगा ना कधी लग्न करतोय? अविनाश हसत म्हणतो, खूप लवकर. त्यानंतर सगळे गप्पा मारतात. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.